नाही, मला वाटतं पाठ सोडण्यामध्ये दगडफेक करता कामा नये कोणी, ही ही वस्तुस्थिती आहे ना. उगाच जर कोणी दगडफेक करत असेल तर ते योग्य नाही आहे, हे योग्य नाही ना. जे बघा, जे चूक करतील त्यांच्यावर कारवाई झालीच पाहिजे, हे तर कोणालाही वाटेल, आपल्यालाही वाटेल. पण आता परिस्थिती निवळलेली आहे, तणाव निश्चित आहे, पण परिस्थिती त्या ठिकाणी आता फार हाताबाहेर गेलेली नाही. पण या निमित्ताने मी विनंती करेल की आपण सर्वांनी शांतता ठेवायची, सलोखा ठेवायचा आहे. शेवटी झालेली घटना इतकी चुकीची आहे Bangladesh मध्ये, त्याचं समर्थन कोणी करता कामा नये, कोणी असो. आपल्या देशात तर आपण सगळे एकोप्याने राहतो, हिंदू असेल मुस्लिम असेल, पण त्याचं समर्थन कोणीही करता कामा नये, ते करतही नाही आहे. पण बंद गिंद सारख्या छोट्या गोष्टींवरून आपसामध्ये तणाव निर्माण होता कामा नये आणि म्हणून आपण सर्वांनी शांतता ठेवावी असं आवाहन मी सर्वांना या ठिकाणी करतो.
अ, आपण अ, पोलीस आयुक्तांशी बोललेला आहात. आता सध्याची काय परिस्थिती आहे? कुणावर काही कारवाई के- केली आहे पोलिसांकडून?
नाही, कारवाई वगैरे होत राहील, पोलीससुद्धा सगळे गस्त घालतायत, पोलीस बंदोबस्त वाढवण्यात आलेला आहे. दोन्हीकडे थोडा ताणतणाव आहे, दोन्हीकडे ताणतणाव आहेत, लोक जमलेले आहेत. पण मला असं वाटतं की पोलीस अधिकारी, जिल्हाधिकारी मला म्हणाले की थोड्या वेळामध्ये हा सगळा तणाव कमी होईल. मी सुद्धा आता सिन्नरला एका कार्यक्रमाला आलेलो आहे, मी तासाभरामध्येच Nashik ला पोहोचतोय.
आपण काय आवाहन कराल?
तर निश्चित आव्हान हेच बाबा, शांतता ठेवा. आपल्याला अशा आपसामध्ये भानगडी करून, दंगली करून, आपसापसामध्ये वैर वाढवून या ठिकाणी चालणार नाही. आपल्याला राज्याचा विकास महत्त्वाचा आहे, आपल्याला शांतता ठेवायची आहे. कुठेही कुठे गालबोट लागेल आणि जातीय सलोखा कुठेतरी खराब होईल, बिघडेल, असं कुठलंही काम आपल्याला कोणाला करायचं नाही आहे. आणि त्यामुळे मी सर्वांना पुन्हा सांगेल की आपण सर्वांनी संयम ठेवायचा आहे, शांतता ठेवायची.
शेवटचा प्रश्न, हे सगळं प्रकरण सुरू असताना, दगडफेक वाद सुरू असताना अ, आपल्याच पक्षातल्या काही नेत्यांकडून विधानं येत आहेत की दगडफेक करणाऱ्यांची पाठ सोलून काढली पाहिजे. अन्य काही नेत्यांकडूनही या सगळ्या संदर्भामध्ये विधानं येत आहेत.
नाही, मला वाटतं पाठ सोडण्यामध्ये दगडफेक करता कामा नये कोणी, ही ही वस्तुस्थिती आहे ना. उगाच जर कोणी दगडफेक करत असेल तर ते योग्य नाही आहे, हे योग्य नाही ना. जे बघा, जे चूक करतील त्यांच्यावर कारवाई झालीच पाहिजे, हे तर कोणालाही वाटेल, आपल्यालाही वाटेल. आणि म्हणून मला असं वाटतं की पाठ सोलून काढली पाहिजे किंवा त्यांना जरा जबर जरब बसवली पाहिजे किंवा कारवाई केली पाहिजे, हे तर कोणी सांगेल आणि ते केलं पाहिजे, या मताचा मी आहे. जे कोणी चुकीचं काम करत असतील त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे. तुम्ही जर दगडफेक करत असाल तर हे काही योग्य नाही.